ऑलिम्पिक असोसिएशनचे सरचिटणीस नामदेव शिरगावकर जे आहेत ते सर्व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आपल्या हातात पक्ष कारभार करायचा असेल आणि खेळांना जर मनमुराद आपलं प्राधान्य द्यायचं असेल तर मला वाटतं सगळ्या खेळांना मतदानाचे अधिकार द्यावे. ज्यावेळेस सत्तेचाळीस ते पन्नास संघटनांना तुम्ही मतदानाचे अधिकार द्याल त्यावेळेस चांगली बॉडी तिथं. परंतु मागच्या चार पाच वर्षापासून नामदेव शिरगावकर यांनी एकाही रुपयाचा हिशोब महाराष्ट्र शासनाला सादर केला नाही आणि आमच्या कानावर अशी कुजबूज येते की त्या हिशोबाचे कागदपत्र नामदेव शिरगावकर नाही आहेत. अजितदादाने पण चार वेळा नामदेव शिरगावकर यांना मान्यता द्या, यांचे सगळे नॉर्म्स पूर्ण आहेत असं सांगितलं, पण मला असं वाटतं की अजितदादाचं पण त्यांनी का ऐकलं नाही हे अजून पर्यंत आम्हाला कारण कळलं
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची नुकतीच वार्षिक अ, जी निवडणूक असते, पंचवार्षिक निवडणूक, ती जाहीर झालेली आहे. मात्र या निवडणुकीच्या आधीच एक वाद जो आहे तो उफाळून आलेला आहे, कारण की या अ, असोसिएशनची सत्तेचाळीस ते पन्नास राज्य खेळ संघटना ज्या आहेत ते संलग्न आहेत. मात्र या मतदानात निवडणुकीत फक्त बावीस राज्य खेळ संघटनांनाच निवडणुकीचे अधिकार देण्यात आलेले आहेत. याच्यावरूनच आपल्यासोबत आता बोलण्यासाठी म महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहेत भोंडवे साहेब. नेमकं काय सगळा मॅटर आहे बरं एवढं अ, आक्रमक होण्याचा?
नाही. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सरचिटणीस नामदेव शिरगावकर जे आहेत ते सर्व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी आणि मनमानी कार कार मनमानी कारभार करण्यासाठी त्यांनी जाणून बुजून महाराष्ट्रातल्या पात्र संघटनेचे मतदानाचे अधिकार काढून घेतलेले आहे. त्यांना असं वाटलं की या संघटना कदाचित निवडणुकीत माझ्यासोबत राहणार नाहीत, माझी आणि माझ्या अगेन्स्टमध्ये जातील आणि मला सरचिटणीस होण्यापासून पुन्हा धोका निर्माण होईल, म्हणून जाणून बुजून त्यांनी त्याला म्हणजे त्या संघटनाविरुद्धात त्यांनी काहीतरी खोटे नाटे म्हणजे आरोप केले आणि त्यांना त्यातून त्यांनी बाजूला काढलं. आणि हे राजकारणासाठी खूप घातक आहे. संघ म्हणजे खेळा म्हणजे खेळामध्ये राजकारण असावं असं आपण म्हणतो, परंतु नामदेव शिरगावकर शंभर टक्के खेळामध्ये राजकारण आणून खेळाचं नुकसान करत आहे.
अ, असे किती खेळ आहेत ज्यांना अ, या सगळ्या निवडणूक प्रक्रियेतून बाहेर काढण्यात आलेले आहे बरं?
मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्तावीस खेळांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता आणि या निवडणुकीमध्ये बावीस खेळांना मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये कुस्ती, कबड्डी, स्विमिंग, हँडबॉल आणि एक खेळ त्यामध्ये टाकला, असे पाच खेळ आहेत की त्यांना मतदानाचे अधिकार डावलण्यात आलेले आहे. आणि वास्तविक जर पाहिलं तर असोसिएशनला ॲफिलिएटेड सत्तेचाळीस ते पन्नास संघटना आहे. तर पाहिलं तर आपल्याला जर निपक्ष कारभार करायचा असेल आणि खेळांना जर मनमुराद आपलं प्राधान्य द्यायचं असेल तर मला वाटतं सगळ्या खेळांना मतदानाचे अधिकार द्यावे. ज्यावेळेस सत्तेचाळीस ते पन्नास संघटनांना तुम्ही मतदानाचे अधिकार द्याल त्यावेळेस चांगली बॉडी तिथं काम करण्यास येईल आणि खेळाडूंना आणि पदाधिकाऱ्यांना न्याय मिळेल.
तुम्ही सरचिट महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या सरचिटणीस जे आहेत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करतायत, तर ते भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही कशाच्या आधारावर करताय?
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनने महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय गेम म्हणजे नॅशनल गेमकरिता म्हणजे जी गेम गोव्याला झाली, उत गुजरातला झाली आणि उत्तराखंडला झाली, या गेमकरिता प्रत्येक गेमला साधारण चार कोटी रुपये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला देऊ केलेले आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की एकतीस जानेवारीपर्यंत हिशोब देणं अनिवार्य असतं शासनाच्या पैशाचा, परंतु मागच्या चार पाच वर्षापासून नामदेव शिरगावकर यांनी एकाही रुपयाचा हिशोब महाराष्ट्र शासनाला सादर केला नाही. आणि आमच्या कानावर अशी कुजबूज येते की त्या हिशोबाचे कागदपत्र नामदेव शिरगावकर नाही आहेत, म्हणजे त्यांनी बेहिशोबी पणे तो पैसे खर्च केलेले आहेत, वाढीव दर कुठेतरी लावलेले आहेत आणि त्यांना भीती वाटते जर आपण हा हिशोब शासनाला सादर केला आणि माहिती अधिकारातून जर कोणी माहिती मागवली तर याच्यात मी सापडेल आणि मला माझ्याविरुद्ध कदाचित भ्रष्टाचाराचे आरोप होतील, म्हणून जाणून बुजून ते हिशोब सादर करत नाही. त्यामुळे आम्हाला शंका आहे की त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल.
बरं, आता अ, माहिती अधिकाराच्या नावाखाली बाकी लोक माहिती मागू शकत नाहीत, पण अध्यक्षांना माहिती देणं तर गरजेचंच असतं नक्कीच, कारण की याचे अध्यक्ष स्वतः अजित पवार आहेत, जे मुख मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री देखील आहेत. त्यांच्या कानावर तुम्ही हे सगळं प्रकरण घातलंय का? त्यांच्याकडून काय सांगण्यात आलंय?
नाही, मला वाटतं अजितदादांना म्हणजे आम्ही चार वेळा भेटलो आणि आमच्या कुस्ती संघासाठी भेटलो, कुस्तीगीर संघाला आम्हाला मान्यता मिळावी. अजितदादाने पण चार वेळा नामदेव शिरगावकर यांना मान्यता द्या, यांचे सगळे नॉर्म्स पूर्ण आहेत असं सांगितलं. पण मला असं वाटतं की अजितदादांचं पण त्यांनी का ऐकलं नाही हे अजून पर्यंत आम्हाला कारण कळलं नाही. आणि अजितदादा संघटनेत काम करत असताना अजितदादा स्वतः अर्थमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री, हे अजितदादांना नियम्स माहिती आहे की आपण जर शासनाकडनं जर काही निधी घेतला गेला संघटनेच्या स्पर्धेसाठी म्हणा किंवा त्या कामासाठी, तर त्या संघ त्या सर्व याचा हिशोब आपल्याला मार्च एकतीस मार्चपर्यंत सादर करावा लागतो. हे अजितदादाला सांगायची गरजच नाही आहे. आणि त्यांच्या दर वर्षांनी सर्वसाधारण सभा होतात, दर तीन महिन्यांनी कार्यकारिणीची बैठक होते आणि या सर्व बाबतीत याबाबत चर्चा होते. परंतु नामदेव शिरगावकरांनी हिशोब सादर केला नाही ही गोष्ट शंभर टक्के म्हणजे महाराष्ट्र ऑलिम्पिकसाठी घातक असून कदाचित त्याच्यामध्ये म्हणजे स हा भ्रष्टाचार एकाने केला असेल, मात्र आरोप भविष्यात सगळ्यांवरती होऊ शकतात.
आता तुम्ही अ, येत्या तेवीस सप्टेंबरला आंदोलन आणि उपोषण करणार आहे, तर त्या आंदोलन आणि उपोषणात तुमच्या कोणत्या प्रमुख मागण्या असणार आहेत?
आम्ही जे तेवीस सप्टेंबरला जे आपण आंदोलन आंदोलन करतो त्याच्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की माननीय अजितदादा पवारांनी महाराष्ट्रातल्या सर्व राज्य खेळ संघटनेला मतदानाचे अधिकार द्यावे, ही एक मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी मागणी अशी केलेली की मागील तीन चार वर्षापासून आपण जो राष्ट्रीय खेळ संघ स्पर्धेचा जो चा बारा कोटीचा हिशोब आहे तो आपण दिलेला नाही शासनाला, तो हिशोब नामदेव शिरगावकरांना देण्यास सांगावा.
एवढ्या दोन मागण्यांसाठी.
हो, एवढ्या दोन मागण्यासाठी मी आंदोलन करत आहोत.
नक्कीच. आता आपल्यासोबत कार्याध्यक्ष होते. निवडणुकीच्या आधीच एक वाद उफाळून आल्याचं या सगळ्यात पाहायला मिळतंय. आता यांच्या मागण्या पूर्ण होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर मागण्या पूर्ण नाही झाल्या किंवा मागण्या पूर्ण होऊ न होऊ, येत्या सत्तावीस तेवीस सप्टेंबरला आंदोलन आणि उपोषण अध्यक्षांकडून किंवा बाकीचे जे राज्य खेळ संघटना देखील आहेत त्यांच्याकडून करण्यात येणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.